सोमवारी सकाळी अकोला जिल्ह्यातील barshitakli शहरात ढगफुटी सदृश्य पाऊस कोसळला. दुपारी 4 ते संध्याकाळी 7 पर्यंत झालेल्या या मुसळधार पावसामुळे शहरातील अनेक भागात पाणी साचून दलदल बनले. या पावसामुळे शहरातील मुख्य रस्ते जलमय झाले, तर सखल भागातील अनेक घरांमध्ये पाणी शिरल्याने नागरिकांचे मोठे नुकसान झाले आहे. या पावसामुळे barshitakli शहरातील अनेक ठिकाणी वाहतूक कोंडी निर्माण झाली, तर अनेक गाड्या रस्त्यावरच अडकून पडल्या. पावसामुळे शहरातील वीज पुरवठाही खंडित झाला. यामुळे नागरिकांना अनेक तास अंधारात राहावे लागले. पावसामुळे बार्शीटाकळी पंचायत समिती आवाराचीही दुरावस्था झाली आहे. पंचायत समिती आवाराला तळ्याचे स्वरूप आल्याने येथील कार्यालयातही पाणी शिरले आहे. यामुळे पंचायत समितीचे कामकाज ठप्प झाले आहे. या पावसामुळे बार्शीटाकळी शहरातील नागरिकांना मोठे नुकसान झाले आहे. शहरातील अनेक घरांमधील वस्तू पाण्याने खराब झाल्या आहेत, तर पिकांचेही मोठे नुकसान झाले आहे. या पावसामुळे बार्शीटाकळी शहरातील नागरिकांना अनेक त्रास सहन करावे लागत आहेत. प्रशासनाने लवकरच या नागरिकांना मदत पुरवून त्यांची नुकसान भरपाई करणे गरजेचे आहे.